आज आपण बनवत आहोत बेसन पिठाचे एकदम सोप्या पद्धतीने लाडू. आता ही जी डाळ आहे, डाळ दळून आणलेली आहे. आयत्या बेसन पिठाचं लाडू न बनवता आता ही डाळ दळून आणताना थोडीशी अशी जाडसर दळून आणलेली आहे. आता हे पीठ जे आहे ते 1 किलो डाळीचं आहे, पण मी वाटीने मोजून घेत आहे. वाटीने बेसन पीठ मोजलं तर ते 3 वाट्या बेसन पीठ फुल असं दाबून बेसन पीठ झालेला घेतलेला आहे. आता या पिठामध्ये आता ही वाटीचं माप साखरेच्या मापासाठी आणि पाण्याच्या मापासाठी घेतलेला आहे. आता यामध्ये पिठात खाण्याचा कलर टाकलेला आहे. आता तो लाल दिसत असला तरी लाडू झाले, लाडू बनवताना तो पिवळा होतो. आता थोडंसं मीठ टाकते चवीला. आता तेलाचं 2 चमचे मोहन कडकडीत असं केलेलं आहे. यामुळे आपण जे बेसन पिठाचे लाडू बनवत आहोत ते तेलकट होत नाही, तळताना तेलकट होत नाही. आता तेलाचं मोहन टाकलं ते सगळीकडून पिठाला लावून घेतलेलं आहे या पद्धतीने हाताने चोळून. हे लाडू बनवायला सोपे आणि खाण्यासाठी अतिशय खमंग असे लागतात आणि कमी मेहनतीत हे लाडू बनवता येतात. सगळ्या बेसन पिठाला तेल लावून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं त्याच वाटीत मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. बेसन पिठाला ज्या पद्धतीने चपातीला कणिक मळतो त्यापेक्षा थोडीसं घट्ट असं कणिक मळून घेतलेलं आहे. आता बेसन पिठात एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे. गव्हाच्या पिठाला थोडंसं जास्त पाणी लागतं मळण्यासाठी, पण बेसन पिठाला थोडंसं कमी पाणी लागतं. आता 3 वाट्या बेसन पिठासाठी या इथं 1.25 वाटी जवळजवळ मला पाणी लागलेलं आहे. आता मी हे पीठ मळताना थोडंसं घट्टच मळलेलं आहे. पीठ पातळ मळलं की पीठ जास्त लागतं, म्हणजे जे सुकं पीठ आहे ते लाटायला जास्त लागतं, त्यामुळे तेलात तळलं की तेलही काळं होतं. म्हणून मी थोडंसं पीठ घट्ट मळते, म्हणजे पीठ आपल्याला थोडंसं कमी लावावं लागतं लाटण्यासाठी. आता जी तेल तडका पॅन घेतलेला आहे त्याला थोडंसं तेल होतं, ते तेल लावून पीठ असं मऊ गोळा केलेला आहे. आता याला भिजत ठेवण्याची काही आवश्यकता नाही. आता इथे 3 वाट्या बेसन पिठासाठी जवळजवळ 1 वाटी आणि थोडंसं पाणी लागलेलं आहे. छोटे छोटे गोळे घेऊन याचं या पद्धतीने अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता जिथं आवश्यकता वाटली, थोडंसं चिटकायला लागलं म्हणून मी थोडंसं अगदी थोडंसं सुकं पीठ लावून सगळ्या पुऱ्या एकाच वेळेस लाटून घेतल्या. तेल तापलं की नाही ते पाहिलं आणि तेलामध्ये सगळ्या तळून घेतल्या. आता हे लाडू खायला चविष्ट असले तर टिकायला कमी दिवस टिकतात, पण जास्त दिवस टिकण्यासाठी म्हणजे जवळजवळ 8 ते 10 दिवस टिकण्यासाठी ह्या ज्या खमंग पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे थोड्याशा लालसर, यामुळे लाडूची चवही वाढते आणि लाडू टिकताही. म्हणून तळताना एक काळजी घ्यायची, थोडीशी कमी हीटमध्ये किंवा कमी गॅसमध्ये पण लालसर अशा तळून घेतलेल्या आहे. आता एकदम अशी आतमधूनही त्या तळल्या गेलेल्या आहे. या पद्धतीने तळून घेतल्या. थोडीशी तळायला मेहनत जास्त घेतली की लाडूही चवीला चांगले आणि टिकायलाही थोडेसे जास्त दिवस टिकतात. हे बघा, या पद्धतीने एकदम लालसर अशा तळलेल्या आहे. एका वेळेस थोडंसं तेल जास्त घेतलं म्हणून एका वेळेस 2 2 3 3 अशा तळलेल्या आहे. शक्यतो 2 2च तळून घेतल्या. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. आता सगळ्या अशा तळून झालेल्या आहे या पद्धतीने. आता याचे थोडे थोडे छोटे छोटे असे तुकडे केलेले आहे. जेवढं हाताने शक्य होईल तेवढं बारीक केलं आणि त्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यातून काढून घेतलेला आहे. आता एकदमच मोठ्या घातल्या की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जाडसर राहील. आता काही काही चाळणीने चाळून, काही वेळ चाळणीने चाळून घेत्या, पण अजिबातही चाळून घेण्याची, मिक्सरमधून काढल्यानंतर चाळून घेण्याची अजिबातही आवश्यकता नाही. या पद्धतीने थोडेसे कोमट असतानाच ह्या, म्हणजे जास्तही थंड होऊन दिल्या नाही. जास्त थंड झालं की ती कडक होत्या. आता एकीकडे पाक बनवायला ठेवत आहे आणि याचे तुकडेही छोटे छोटे तुकडे बनवून ठेवले. आता 3 वाट्या दाबून बेसन पिठासाठी मी या ठिकाणी 1-2 वाट्या साखर घेतलेली आहे.
2 वाट्याला थोडीशी कमी, जास्त गोडही लाडू चांगले लागत नाही, म्हणून 3 वाट्या बेसन पिठासाठी मी या ठिकाणी 2 वाट्या साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये त्याच वाटीने निम्मी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता पाक बनवण्यातही चूक झाली की लाडू टिकत नाही किंवा लाडू असे साखर जमा होती. आता पाकही कसा बनवायचा ते पाहू. आता पाक इकडं उकळत आहे, तेवढ्या वेळेत मिक्सरच्या भांड्यात छोट्या भांड्यातून ह्यो जो भुगा केलेला आहे हाताने त्याचा एकदम बारीक असा मी काढून घेतलेला आहे. चाळायचीही आवश्यकता नाही. चालू बंद चालू बंद करून असं सगळ्या पुराचा भुगा काढून घेतलेला आहे. इकडं पाकही उकळत आहे, मधून मधून पाकही हलवलेला आहे. पाक मधून मधून हलवला नाही तर साखर तळाला जाऊन बसते. आता गुलाबजामला जसा पाक बनवतो तसा पाक न बनवता थोडासा घट्ट आणि एकतारी पाक बनवायचा आहे, चिकट. मी फक्त 20 ते 30 मिनिटांमध्ये 1 किलो डाळीचे लाडू केलेले आहे. आता वेलचीयुक्त साखर म्हणजे साखरेमध्ये वेलदोडे मी थोडेसे भाजले आणि सालासकट थोड्याशा 1 ते 2 चमचे साखरेमध्ये त्यात काढून आणि तेही जो लाडूचा भुगा केलेला आहे त्यामध्ये टाकली. आता पाक झाला आहे की नाही कसा ओळखायचा? आता 2 बोटामध्ये थोडासा पाक घेतला आणि तो असा हाताला एकदम चिकट आणि 3 ते 4 अशा तारी झाल्या पाहिजेत. या ठिकाणी फक्त एकच तार होती म्हणून मी अजून थोडा पाक उकळून दिला, थोडासा खाण्याचा कलर टाकला. आता यामध्ये 1 किलो बेसन पिठासाठी या ठिकाणी पावशेर तूप टाकलेलं आहे आणि 1 किलो डाळीसाठी किंवा बेसन पिठासाठी 0.75 किलो साखर टाकलेली आहे. 0.75 किलोला थोडीशी जास्त, पण 1 किलोला 1 किलो न टाकता थोडीशी कमी टाकलेली आहे. जास्त गोडही लाडू चांगले लागत नाही. आता तूप टाकलेलं आहे न वितळता त्यावर मी जो उकळलेला पाक आहे तो टाकला, यामुळे पाक तूपही वितळलं. आता या लाडूचा तसंच 5 ते 6 तास ठेवलं. थोडंसं ओलसर दिसत असलं तर 5 ते 6 तासानंतर या पद्धतीने असं झालेलं आहे.
आता पाक एकदम मापात झाला ते कसं ओळखायचं, तर लाडू वळवताना वाकडा तिकडा होत असला की समजायचं पाक एकदम मापात झालेला आहे. आता एक समान लाडू येण्यासाठी चमच्याचं माप घेतलं, तेवढाच मापाने लाडू या पद्धतीने घेतलं आणि लाडू बांधून घेतलेले आहे या पद्धतीने. म्हणजे एका मापात लाडू येतं. त्याऐवजी वाटीचं माप केलं, वाटीने लाडूचा जो भुगा केलेला असतो तो घेतला आणि मग लाडू वळवली. एकच वाटी ठेवून या पद्धतीने लाडू केल्यास एक समान असे लाडू होत्या आणि दिसायलाही छान दिसत्या. या पद्धतीने सगळे लाडू बांधून घेऊ. हे लाडू बांधण्यासाठीही अतिशय सोपे असतात. खाण्यासाठी एकदम चविष्ट असे. यामध्ये काजू बदाम आवडीनुसार जेवढं आपल्याला टाकायचे आहे काजू बदाम पिस्ते तेही टाकता येते. या पद्धतीने सगळे लाडू बनवून झालेले आहे.